तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवी ची जी घटक चाचणी क्रमांक दोन परीक्षा होणार आहे, इयत्ता आठवी घटक चाचणी क्रमांक दोन परीक्षा दोन हजार पंचवीसमध्ये, तर मागच्या काही व्हिडिओंपासून आपण सराव प्रश्नपत्रिका सुरू केल्या होत्या आणि इयत्ता आठवीच्या प्रत्येक विषयाची एक एक सराव प्रश्नपत्रिका आपली झालेली आहे. तर तुमच्या सरावासाठी म्हणून ही सराव प्रश्नपत्रिका जी आहे, सराव प्रश्नपत्रिका क्रमांक दोन, म्हणजे मराठीची आपण ऑलरेडी एक प्रश्नपत्रिका बनवलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण ही दुसरी प्रश्नपत्रिका बघणार, जेणेकरून जास्तीत जास्त तुमचे जे प्रश्न आहेत ते याच्यामध्ये कव्हर होतील. हां, तर अधिकचा सराव सुद्धा होईल. तर मराठी विषयाची इयत्ता आठवीची ही घटक चाचणी क्रमांक दोनची आपल्या चॅनलवरची दुसरी सराव प्रश्नपत्रिका. जर तुम्हाला आधीचे सर्व प्रश्नपत्रिका बघायचे असतील तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तसंच आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आपण सराव संच असू देत, नोट्स असू देत, ते सर्व मिळवण्यासाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. तर त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक सुद्धा तुम्हाला खाली मिळून जाईल. तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक आहे तिथे जाऊन तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप पण जॉईन करा, जेणेकरून तुमच्या तुमच्या माध्यमानुसार तुम्हाला तिथे सर्व व्हिडिओ उपलब्ध होते. तर खाली जे लिंक दिले व्हॉट्सअपचे त्याला जॉईन व्हा. हां, तर आता आपण सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक आहे, खालील उतारा वाचून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. आता बघा कुठून सुरू होतोय उतारा. खेत्रीच्या महाराजांनी एकदा स्वामीजींना विचारले इथपासून आपल्या शिक्षणाची शेवटची पायरी आहे. आता पहिलं काम काय करायचं याच्यामध्ये तुम्ही, तर हा पहिल्यांदा उतारा पूर्णपणे वाचा. हा, किंवा तुम्ही असंही करू शकता, प्रश्न पहिल्यांदा वाचा आणि मग उतारा वाचताना त्याच्यात कुठे त्याची उत्तरं मिळतात का बघा. हं? तर इथं बघा, आपल्या शिक्षणाची शेवटची पायरी कोणती, तुम्ही वाचत आलात बऱ्यापैकी. तर वाक्य बोलता येणे, वाचता येणे, लिहिता येणे ही आपल्या शिक्षणाची शेवटची पायरी आहे. अशी उत्तरं तुम्हाला मिळून जातील, तुमच्या पद्धतीने तुम्ही ते सोडवायचे. आधी उतारा वाचा मग प्रश्न सोडवा, किंवा प्रश्न पहिल्यांदा थोडेसे बघून घ्या, त्यानुसार उतारात उत्तरं शोधली तरीही चालेल. आता पुढे खेत्रीच्या महाराजांना स्वामीजींनी दिलेल्या उत्तराचे वैशिष्ट्य, कुठली दोन वैशिष्ट्य आहेत त्यांच्या उत्तरांची ती तिथं लिहायची. स्वामीजींनी खेत्रीच्या महाराजांना लक्षात ठेवण्याचं कोणतं रहस्य सांगितलं ते सुद्धा उत्तरात वाचून तुम्ही लिहायचं. आता याच्यानंतर पुढे खालील कविता वाचून विचारलेल्या प्रश्नांची काय लिहायचे, उत्तरं लिहायचे. इथून ही कविता सुरू होते इथपर्यंत, इथून इथपर्यंत ही कविता व्यवस्थित वाचा, कारण कवितेवरचे सुद्धा प्रश्न सोडवताना तुम्हाला व्यवस्थित वाचन करावं लागेल. अणवाणी म्हणजे काय, तर जो योग्य उत्तर आहे त्याला गोल करायचं अशा पद्धतीनं. पाऊस आल्यानंतर झालेले बदल, कोणतेही दोन बदल लिहायचे आहेत. पाऊस आल्यानंतर जे बदल होतात त्याचे कोणतेही दोन बदल लिहायचे. त्याच्यानंतर पुढे कवितेतील जी वरती कविता दिली त्या कवितेतील शेतकऱ्यांची कोणतीही दोन कामं काय करायचे लिहायचे.
आता पुढचा प्रश्न व्याकरणावर आधारित आहे. कवितेचे प्रश्न झाले वरचे. आता शब्दांचे लिंग बदला. कोंबडा, त्याचं लिंग बदलायचं. पुल्लिंग स्त्रीलिंग, स्त्रीलिंग असेल तर पुल्लिंग करायचं. म्हैस. तर इथे तुम्हाला मी लिंग बदलाचा हा प्रश्न दिलेला आहे. तर हे दोनच शब्द अशी तयारी करायची नाही, एवढेच दोन शब्द असेल तर तुमच्या सपोज तुमच्याकडे नवनीत आहे किंवा इतर कुठल्या तुमच्याकडे पुस्तक आहे किंवा तुमचे शिक्षक आहे, तर शिक्षकांच्या मदतीने लिंग बदलावर आधारित आणखीन कुठले शब्द आहेत तर त्याची पण तयारी करा, म्हणजे तुमची परीक्षेची तयारी चांगली होईल. त्याच्यानंतर खालील शब्दांचा संधी सोडवा. संधी व्याकरणातील भाग आहे नाहीसा. एक एक. आता खालील वाक्यातील उपमेय आणि उपमान लिहा. आता उपमेय आणि उपमान लिहायचे जेवढी काही वाक्य आहेत त्या सगळ्यांची प्रॅक्टिस करा. जसं इथं एक वाक्य दिलेलं आहे, हा आंबा साखरेसारखा काय आहे, गोड आहे. यातला उपमेय कोण आणि उपमान कोण ते शोधून लिहायचं. ओके. आता पुढे प्रश्न क्रमांक चार. तुमच्या शाळेत विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलं आहे असं समजा. हे प्रदर्शन पाहण्यासाठी पालकांना आवाहन करणारा सूचना फलक. जसं तुमच्या शाळेमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या सूचना ज्या सूचना फलकावरून मिळतात तसं एक सूचना फलक तयार करायचा आहे, जेणेकरून कशाबद्दल करायचा, विज्ञान प्रदर्शन. मग तुम्ही काय करू शकता, त्या सूचना फलकावर एखाद्या प्रयोगाचे म्हणजे जसं टेस्ट ट्यूब वगैरे असतात तर त्याची वगैरे इथं आकृती काढू शकतात आणि मग वरती त्याचं एक टायटल देऊ शकता, विज्ञान प्रदर्शन शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस, आणि मग मुद्देसूद त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर आकर्षक पद्धतीने तुम्ही ते करायचं आहे. तर इथे एकूण तुमची वीस गुणांची जी प्रश्नपत्रिका आहे मराठी विषयाची तर ती इथे पूर्ण होते. जसं मी सांगितलं तसं की तुम्ही आधीचे सुद्धा प्रश्नपत्रिका क्रमांक एक बघू शकता, इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका बघू शकता. सगळ्याचे लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे प्रश्नपत्रिकांची, सराव संचाची सुद्धा लिंक आहे. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आपण जो आठवीसाठी व्हॉट्सअप ग्रुप करतोय तर त्याची सुद्धा लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिन्हीचा तुम्ही उपयोग करू शकता, जेणेकरून तुम्ही चॅनलशी आणि आमच्याशी कायम कनेक्टेड राहू शकता. ओके. तसंच तुमचा काही त्या चॅनलवर किंवा त्या माध्यमातून व्हॉट्सअप ग्रुपवर माझा ॲडमिन म्हणून नंबर असेल, काही तुमच्या शंका असल्यास त्याही मला तुम्ही विचारू शकता, काही हरकत नाही. Okay, thank you.